Audio Jungle. Audio Jungle.
पर्यावरण संरक्षण हे प्रेरणात्मक कौशल्य- डॉक्टर विजय कोकणे. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan Raigad व निहारिका फाउंडेशन यांच्या माध्यमातून दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी नेरळ कर्जत येथे वृक्षारोपण उपक्रम करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या माध्यमातून कौशल्य मार्गदर्शन करण्यात आले. पर्यावरण संरक्षण हे प्रेरणात्मक कौशल्य असल्याचे मत त्यांनी मांडले. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे एस एस रायगडच्या माध्यमातून विविध कौशल्य उपक्रम राबवले जात असताना कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील वीस वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे. सदर वृक्षारोपण उपक्रम व कौशल्य मार्गदर्शन या प्रसंगी या कार्यक्रमाप्रसंगी संचालक डॉक्टर विजय कोकणे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कल्पना म्हात्रे, प्रशिक्षक गणेश भोपी, अविनाश डायरे, रंजना भोपी, गणेश्री भोपी, कर्मचारी हिमांशू भालकर व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत उपक्रम उत्साहात पार पडला. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.